Shri Swami Samarth. नमस्कार. माझ्या AjitVlogs या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे नवरात्री घटस्थापना. नवरात्रीमध्ये देवीचा उत्सव नऊ दिवस चालतो. नवरात्री हा देवी दुर्गा मातेचा नऊ रूपांचा समर्पित असलेला एक हिंदू सण आहे, जो नऊ दिवस रात्र आणि दहा दिवस चालतो. हा सण वाईटांवर चांगल्याचा विजयाचे प्रतीक आहे, जिथे देवीचे महिषासुराचा वध करून धर्माची स्थापना केली होती. भक्त देवीच्या नऊ रूपांची पूजा करतात. प्रत्येक रूपाला समर्पित विशिष्ट शुभ रंगाचे कपड्यांचा वापर करण्यात आला आहे आणि गरबा, दांडिया आणि दुर्गापूजा यासारख्या पारंपरिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होतात. पनवेलमध्ये कुठे कुठे देवींची स्थापना झाली आहे हे मी तुम्हाला दाखवेन. चला तर आपण आता जाऊ. आता मी चाललो आहे साईनगरमध्ये देवी पाहायला. चला मी तुम्हाला दाखवतो. केवढं शांत एरिया आहे बघा, एकदम शांत, काही गजबजाट नाही, गाड्यांची जास्त ये जा नाही, एकदम शांत. चला आता आपण आलो आहे नवसाला पावणारी पनवेलची आई माऊली देवी पाहायला. चला तर पुढे. चला आता आपण काळंग समाजावर जी देवी बसते ते देवी मातेचं दर्शन घेऊ.
आता आपण चाललो आहे देवी पाहायला. ती देवी गुजराती लोकांनी बसवली आहे. ती देवी आहे कुठे एक्झॅक्टली माहिती आहे? ती स्टेशनपासून, पनवेल स्टेशनपासून एक पंधरा मिनिटावरती आहे. एस टी डेपोच्या जवळ म्हणा किंवा तिथे एक पटवर्धन हॉस्पिटल आहे आणि रोज भाजी मार्केट आहे, त्याच्या एक्झॅक्टली समोर आहे. आता इथे देवीचा उत्सव चालू आहे, त्याचा आवाज तुम्हाला येतच असेल. चला आता आपण आतमध्ये जाऊन देवीचं दर्शन घेऊया. चला आता आपण पटवर्धन हॉस्पिटल जवळ जे देवी बसले ती पाहूया.
गुजराती लोकांनी बसवलेलं देवीचं दर्शन छान झालं. इथे गरबा पण चालू होतं. ते पाहून झाल्यानंतर आता आपण गावदेवी, जी पनवेलची गावदेवी आहे, तिचं दर्शन घेऊया. चला आता आपण आता पनवेलची गावदेवी चाकामाता या मंदिराजवळ आलो आहे. चला आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया.
एक साथ गवळणी निघाल्या चालल्या यमुने तीरी, एक साथ गौ बाई मथुरेच्या गवळणी आल्या ग बाई मथुरेच्या गवळणी. तो हा यशोदेचा कान्हा नवनीत.
गोगावी स्वामींच्या मठातील पनवेलमध्ये हे स्वामींचं सुंदर दर्शन पहा, किती छान आहे, किती मनाला प्रसन्नता भेटते. स्वामींच्या मठात गेलं की प्रसन्नता, शांतता ही आपल्याला नक्कीच भेटते. चला आता आपण आलो आहे श्री जगदंबी माता मंदिराजवळ. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया.
देवीचं सुंदर दर्शन देवळामधनं. काम चालू आहे देवळात. आज पाचव्या दिवसाचं स्वामी समर्थ मठामध्ये दर्शन.
निघाले आम्ही पण एक दहा मिनिटात निघतो आता. ओम गुरु स्वाग्नी नारायण देवताभ्यो नमो नमः.
आज नवरात्रीचा नववा दिवस.
चार वेळा आहुती टाका. ओम भू स्वाहा अग्नय इदं हे फुलं नवग्रहांवर ठेवा.
कलर गुलाबी.
ओम भू स्वाहा अग्नय इदं नमः.
आज आपली माऊली स्वामी आई
ओम भुवा स्वाहा वायव्य नमः. ओम स्व स्वाहा सूर्याय इदं नमः. ओम प्रजापती स्वाहा प्रजापतय इदं नमः.
सिद्धिदात्रीच्या रूपामध्ये. थोडं छान रूप आहे बघा, मस्त, मनाला प्रसन्नता देणारं.
अग्निनारायण देवताभ्यो नमो नमः.
दहाव्या दिवशी आज देवीचं दर्शन गजलक्ष्मीच्या रूपामध्ये. पनवेलमध्ये जेवढ्या देवी आहेत तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता हा मी video इथेच थांबवतो. जर हा video तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.